नमस्कार मी प्रवीण गायकवाड शिरनामामध्ये आपलं स्वागत एकशे अठ्ठ्याण्णव शिर हवेली विधानसभा मतदारसंघासाठी आज मतमोजणी झाली या मतमोजणीमध्ये माऊली कटके हे जाईन केलेलं ठरले शि या मतदारसंघामध्ये साधारणतः दोन महिन्यापूर्वी असं एक वातावरण तयार झालं होतं की माजी आमदार बाबाराव पासणे यांच्या निधनानंतर या मतदारसंघामध्ये आमदार अशोक पवार यांना कोणीच प्रतिस्पर्धी राहणार राहिलेलं नाही सक्षम प्रतिस्पर्धी दरम्यान ही सगळी परिस्थिती असताना माहितीकडं मात्र उमेदवार कोण असणार कंद असणार की इतर कोण असणार याची चर्चा होत्या अशा याच्यामध्येच अचानक एक वीस दिवसापूर्वी महायुतीने माऊलीआबा गटके यांना उमेदवारी देऊन अचानक वेगळाच एक संदेश दिला कटके यांना उमेदवार मिळालं तर त्यांना प्रचारसाठी अवघे वीस दिवस होते मात्र त्यांनी प्रचारासाठी वेगळं असं नियोजन केलं अशोक पवार यांचं एक मायक्रो प्लॅनिंग वगैरे त्यांच्या सगळा त्यांना असलेला चार पंचवार्षिकचा अनुभव हे सगळं पाहता त्यांच्यासमोर कटके टिकतील का अशी पण सुरुवातीला चर्चा होती अर्ज भरण्याच्या दिवशी अशोक पवार यांनी चांगले एक शक्ती प्रदर्शन केलं त्याच्यानंतर एक दोनच दिवसामध्ये माऊली कटके यांनी देखील त्यांच्यापेक्षा जास्त शक्ती प्रदर्शन करून आपली ताकद दाखवली खरंच त्या त्या दिवसापासूनच कटके यांचं एक चुणूक दिसून आली त्याच्यानंतर कटके यांनी शिरूर हवेली मतदारसंघामध्ये आणि स्पेसिफिकली तालुक्यामध्ये शिरूर तालुक्यामध्ये ज्या ज्या भागामध्ये गेले तिथं प्रचंड अशी गर्दी व्हायची शेकडो लोकं त्यांना त्यांच्या स्वागतासाठी असायची रात्री अकरा अकरा वाजेपर्यंत महिला त्या गावामध्ये बसलेल्या पाहिल्या ही सगळी जी परिस्थिती होती ती एक आम्ही जेव्हा शूरनामाने आम्ही ती थोडी टिपण्याचा निरीक्षण करण्याचा प्रयत्न केला तर त्याच्यामध्ये एक गोष्ट असे नार की हे एक वेगळं प्रकार आहे माऊलीमय म्हणजे एखादी एक सायकोलॉजी असती जसं नरेंद्र मोदी यांचं प्रमोशन केलं होतं भा, भाजपने त्यावेळेस तर मोदी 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 असं नाव असलं तरी सायकोलॉजीकडे प्रत्येक माणसाच्या मनामध्ये ते मना मा नाव असं बसलं त्याच प्रकारचं काहीतरी इथं माऊलीच्या संदर्भात आम्हाला दिसून आलं आणि त्याच वेळेस आम्ही प्रेडिक्ट केलं की माऊली हे जॉईंट किल्लं ठरणार कसल्याही परिस्थितीमध्ये माऊली शिरूर हवेली मतदारसंघाचा किल्ला चांगला लढवणार आणि जिंकणार नेमकं तसंच झालं आणि हे पंधरा वीस दिवसामध्ये त्यांनी शिरूर शहर असेल त्यानंतर शिरूर हवेली मतदारसंघामध्ये चांगलं नियोजन केलं आणि त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची एक गोष्ट अशी जाणून घे की माऊलींनी गेल्या काही वर्षांमध्ये महाकाल असेल काशी मथुरा असेल गुलबर्गा असेल अशा अनेक ठिकाणी मुस्लिम असेल हिंदू ह्या सगळ्या भाविकांना मोफत असं सफर घडवले आणि ही जी मंडळी आहे ज्यावेळेस ते आपल्या मतदारसंघामध्ये प्रचारासाठी फिरत होते तर प्रत्येक ठिकाणी ही मंडळी त्यांनी भेटायची आणि त्यांचं उत्स्फूर्तपणे स्वागत करायची आणि याच मंडळींनी असं ठरवलं की माऊलींना आपण आता निवडून आणायचं स्वतःही त्यांनी मतदान केलं आणि इतरांना सुद्धा उद्योग केलं राहता राहिला प्रश्न आता अशोक पवार यांचा तर अशोक पवार यांनी विकास कामं केली केली का तर केली मात्र विकासकामं करताना त्यांनी त्याच्यामध्ये जवळच्या लोकांना कामं दिली आणि त्याच्यामध्ये वीस टक्के कमिशन खाल्लं अशा पद्धतीची टीका विरोधकांनी स्पेसिफिक मावले कटके यांनी देखील केली याच्याबरोबरच घोडगंगा सहकारी साखरगंगा जो मागच्या वर्ष बंद झाला तसंही त्यांना प्रचंड असा फटका बसला अनेक सहाशे कामगारांना अनेक दोन वर्षापासून पगार नाही त्याच्यानंतर बावीस हजार शेतकऱ्यांचा ऊस पडून राहिला त्या सगळ्या गोष्टींची एक नाराजी पूर्व भागामध्ये त्यांच्यावर होती आणि एकूणच मतदारसंघामध्ये त्याचं थोडंसं थो सावट दिसून आला मागच्या पाच वर्षामध्ये जी मंडळी पदाधिकारी अशोक पवार यांच्या समवेत होते त्यातली अनेक अशी मोठे मोठे पदाधिकारी त्यांच्यापासून दूर गेले तर त्या संदर्भात त्यांना त्यांची खुनशी राजकारण त्यांना ते कारणीभूट अशी ही चर्चा खूप ऐकायला मिळाली त्या खुनशी प्रवृत्तीमुळे ही जी मंडळी दुरवलेली गेली होती ही मंडळी या निवडणुकीमध्ये एकत्र आली आणि त्यांनी एक चंग मानला की अशोक पवारांना पराभूत कसं करायचं हा पण एक फॅक्टर त्यांना प्रचंड त्यांच्या पराभवास कारणीभूत ठरला या पद्धतीने तसं विश्लेषण करायला गेलं तर माऊलीमय वातावरण तर झालंच होतं पण या ज्या पवारसाहेबांच्या काय थोड्या चुकीच्या गोष्टी होत्या आणि यातच पुणे नगर एक महत्व कुंडीचा प्रश्न म्हणजे आमदार पवार यांना दोन वेळा संधी मिळाली पण हा प्रश्न काही असा पूर्णतः सुटला नाही चाच म्हणजे त्या पाण्याचे जे काही टेल ते टू हेड हेड टू टेल त्याचे पण काही शिकारपूर भागामधले काही अनेक लोक त्यांच्यावर असे नाराज होते अशा अनेक गोष्टी त्यांना ह्या का कागिबट ठरल्या आणि शेवटी आज जो निकाल लागला त्या निकालामध्ये माऊली कटके हे निवडून येतील असं कोणी म्हणतच नव्हतं मात्र शिरोनामाने पहिल्यापासूनच त्यांचा एक अंदाजाचा परफेक्ट बांधला होता की निवडून तर टेस्ट येतील अगदी परवा परावादिवशीच आम्ही असं जाहीर केलं होतं की चोवीस नोव्हेंबरपासून शिरूर हवेली मतदारसंघामध्ये माऊली पर्व चालू नाही आणि तंतोतंत तुमतो तोच अंदाज खरा ठरला ते निवडून किती मतांनी येतील ते याबाबत सुद्धा आम्ही मा मागील निवडणुकीमध्ये आमदार अशोक पवार यांनी ज्या एक्केचाळीस बेचाळीस हजारांनी बाबूराव पाच यांचा पराभव केला होता ते लीड तोडतील माऊली कटके असा पद्धतीचा अंदाज बांधला आणि तो आज खरा ठरला आज पंच्याहत्तर हजारहून अधिक मतांनी माऊली कटके या मतदारसंघात निवडून आले आणि खऱ्या अर्थानं आजपासून माऊली पर्व या मतदारसंघात सुरू झालं असं म्हणावं लागेल